anganwadi सेविकाताईंसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आणि मोठी बातमी आहे, महत्त्वपूर्ण बातमी आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. तर ए आय सुविधेसह anganwadi ज्या झालेल्या आहेत त्यांच्याबद्दल मंत्री aditi tatkare यांनी काय म्हटलेलं आहे, खूप मोठं विधान त्यांचं आलेलं आहे. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती. तुम्हाला माहीतच असेल की सध्या महाराष्ट्रातील जे anganwadi आहेत ते ए आय टेक्नॉलॉजीने युक्त झालेले आहेत. आता सर्वच झालेले नाही आहेत, तर काही anganwadi आहेत तेच फक्त ए आय तकनिकनं लेन्स झालेले आहेत. तर ए आय टेक्नॉलॉजीनं लेन्स झालेल्या anganwadi आहेत आणि बाकीच्या anganwadyaसुद्धा लवकरच ए आय टेक्निकनं लेन्स होणार आहेत. तर यासाठी aditi tatkare यांचं मोठं विधान आलेलं आहे आणि काय आहे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गवांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे अपडेटेड येणारे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला सर्वात आधी दिसणार आहेत. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, नाशिक दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आज दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी येथे ए आय संकल्पनेवर आधारलेल्या साकारलेल्या anganwadi केंद्राच्या नूतन इमारतीस भेट दिली व अंगणवाडीतील बालकांचे कौतुक केले. तर बघा, anganwadi जे आहेत ए आय संकल्पनेवर साधार म्हणजे दा-, झालेली होती, साकारलेली होती, निर्मित झाली होती. अशा या anganwadi वनारवाडी येथील anganwadi केंद्राच्या नूतन इमारतीत, म्हणजे नवीन जे इमारत बांधलेली आहे अंगणवाडीची, त्या अंगणवाडीमध्ये त्यांनी भेट दिली आणि तिथल्या बालकांचे सुद्धा कौतुक त्या ठिकाणी त्यांनी केलेले आहे. यावेळी महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांच्या आयुक्त नयना गुंडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, महिला व बाल विकास विभागाचे विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी सुनील दुसाने, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रतापराव पाटील, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी विलास कवडे, दिंडोरीचे गट विकास अधिकारी भास्कर रेणगे, वनारवाडीचे सरपंच दत्तू मेरे, anganwadi शिक्षिका ललिता देशमुख, मदतनीस लीलाबाई गुंबाडे यांच्यासह तालुक्यातील anganwadi सेविका व मुले उपस्थित होते. तर बघा, इथं एक प्रकारचा एक कार्यक्रमच झालेला होता, कारण की ए आय सिस्टमनं लेन्स जी anganwadi आहे दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी, तर इथचे जे anganwadi सेविकाताई आहेत ललिता देशमुख आणि मदतनीसताई लीलावतीबाई गुंबाडे यांच्यासह तालुक्यातील इतरही जे anganwadi सेविकाताई व मदतनीस आहेत त्यासुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होत्या किंवा हजर होत्या. तर पुढे बघा, महिला व बाल विकास मंत्री कुमारी तटकरे यांनी गुरुकुल व चिकू टेक्नॉलॉजी anganwadi मॉडेलच्या माध्यमातून शरद अहिरे यांनी साकारलेल्या डिजिटल anganwadi केंद्रास भेट देऊन पाहणी केली.
ए आय संकल्पनेतून तयार झालेल्या या अंगणवाडीत मुलांचा बालवयातच शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करून शैक्षणिक साहित्य तयार करण्यात आलेले आहे. यात मराठी व इंग्रजी मुळाक्षरे, संख्याज्ञान, प्राणी, पक्षी, फळे, भाज्या यांचे आकार व नाव ओळख ओळख यांच्यासह मुलांची तर्कशक्ती व कार्यक्षमता विकसित होण्यासाठी बौद्धिक खेळ, कोडी, खेळणी हे सर्व शैक्षणिक साहित्य आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरातून तयार केले असून एका वर्षाचा अभ्यासक्रमाचा कार्यक्रम तयार केलेला आहे. या अंगणवाडीच्या माध्यमातून मुलांना बालवयातच आधुनिक शिक्षण मिळेल, तसेच भविष्यातील आव्हानांना ते आत्मविश्वासाने सामोरे जातील, असे सांगत श्री अहिरे यांनी अंगणवाडीतील साहित्यांबाबत उपस्थितांना माहिती दिली. यावेळी मंत्री कुमारी aditi tatkare यांनी यांच्या हस्ते अंगणवाडी केंद्रात सहा महिन्यांच्या बालकास अन्नप्राशन करण्यात आले. तर बघा, अशा प्रकारे दिंडोरी तालुक्यातील या अंगणवाडीमध्ये जे की ए आय सिस्टमने लेन्स आहे, त्यामध्ये मुलांना पायाभूत शिक्षण जे आहे ते त्यांचं शिक्षणाचा दर्जा जो आहे तो उंचावणार आहे आणि त्यांना इंग्रजी, मराठी या माध्यमातून जे शिक्षण देण्यात येणार आहे, त्याचबरोबर त्यांचे जे खेळणी, कोडी सोडवून त्यांचा शिक्षणाचा दर्जा उंचावणार आहे. तर अशा प्रकारची ही बातमी खरंच एक सर्व अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताईसाठी खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.